काय ग, मी तुला ते ते किट आणून दिलं होतं, ते चेक केलं का तू?
चेक केलं मी.
मग?
उहुं, काहीच नाही निघालं.
काहीच नाही निघालं.
हम्म.
आपण आधी चुका केल्या ना त्या गोळ्या बिळ्या खायच्या, त्याच्यामुळे ते होत नाही वाटतं.
हम्म. पहिलेच आपण असं करायला नको होतं, कारण की पुढचा विचार केलाच नव्हता आपण असं काय होईल असं.
मला तर वाटतंय, हे बघ, आता तर होणार नाही आपल्याला, एखादी दत्तकच घेऊन टाकू.
दत्तक घ्यायचं?
हा, मग काय ऑप्शन नाही ना ग.
नाही हो, नाही नाही, दत्तक बित्तक मला नकोय. कसं आहे, आपलं लेकरू ना आपलं स्वतःचं पाहिजे.
ग, तुझं म्हणणं ठीक आहे, पण आता नाही होते आपल्याला तर मग काय करणार आहे? आता आपण किती ट्राय करतोय, 5 वर्ष आले ना, 5 वर्षापासून ट्रायच करतोय.
काही दुसरं ऑप्शन असेल ना, मला तुमचं आणि माझंच बाळ पाहिजे. माझं जरी नसलं ना तरी चालेल, तुमचं बाळ पाहिजे.
माझं बाळ पाहिजे?
हम्म.
म्हणजे तुझं म्हणणं असं आहे की हं,
माझ्याकडे एक आयडिया आहे, थांबा. माझं म्हणणं असं आहे की माझी एक मैत्रीण आहे, तिच्याशी मी बोलून बघते.
हं. हां. हां हां.
तुम्ही तिच्याशी थोडेसे संबंध करा, मग जे बाळ होईल ते आपण घेऊन टाकू.
नाही का, येडी झाली का? मी तुझ्याबद्दल लॉयल आहे खूप, मला नाही जमणार आहे असं दुसऱ्या बाईसोबत झोपायचं आणि.
तुम्हाला कुठे काय चुकीचं करायचंय? जे काही करायचंय ना ते आपल्या बाळासाठी करायचं आणि माझ्यासाठी करणार. करशाल ना तेवढं प्लीज?
बघ, तुला प्रॉब्लेम नसेल तर मी करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मग ते योग्य नाही ना ग, असं मी दुसऱ्या लेडीजसोबत झोपायचं आणि.
अहो ऐका ना, प्लीज ना, तेवढं करा माझ्यासाठी. मला ना स्वतःचं बाळ पाहिजे.
अं, ठीक आहे, मग बघ कोणी असेल तर तसं.
हां, चला तुम्ही माझ्यासोबत, मी माझ्या मैत्रिणीशी बोलणं करून घेते तिकडे जाऊन. चला, जास्त दूर राहत नाही, तिथं जवळ राहते.
मग तुझ्या मैत्रिणीला तू आधी सांगितलंय का की असं?
सांगितलं नाहीये, पण मी बोलते तिच्याशी.
ठीक आहे, चल.
चल.
कशासाठी बोलवलं असेल सविताने मला? काहीतरी विषय असेल, त्याशिवाय ती बोलवणार नाही मला.
कविता, येऊ का आतमध्ये?
हो हो, ये ना. आता तुझाच विचार करत बसलेली मी. बसा ना.
अगं सॉरी, असं न विचारता आले तुझ्या घरी.
असं काही नाही. बसा.
हां, फक्त एक कॉल करून दिला आणि तेवढं सांगून दिलं येतोय बुवा असं.
हो हो हो.
हां, बरं मी काय म्हणते, नाही अगं, पाणी बिणी काय
थांबा, मी पाणी आणू का जरा?
नाही, ठीक आहे, पाण्याची काही गरज नाही सध्या तर.
नाही.
हां हां हां.
आम्हाला वेगळ्या गोष्टीची गरज आहे.
बोला. आज कशी आठवण आली तुला माझी?
अगं तुझी आठवण रोज येते मला. तू खूप बेस्ट फ्रेंड आहे ना माझी, त्याच्यामुळे.
का? आहे बेस्ट फ्रेंड मी, पण काहीतरी असेलच की. आज एवढं कामावरून सुट्टी घेतली.
हा, ते थोडं महत्वाचं काम होतं, त्याच्यासाठीच आलोय तुमच्याकडे.
हां, ऐक ना, मला तुझी एक मदत पाहिजे.
हां. बोल ना, कसली?
मिळेल का?
पैशांची हवी की अजून दुसरं काय?
नाही, दुसरं काहीतरी, पैसे वगैरे नको आहे.
अच्छा, बोल ना.
पैसे तर खूप आहे आमच्याकडे.
बोला बोला, काहीतरी सांगा.
अगं, तुला तर माहितीच आहे, आमच्याकडे पैसे खूप आहेत, पण मूल बाळाचं सुख नाही आहे.
हां. हां, मग त्यात मी कसली हेल्प करू तुमची?
तू हेल्प करू शकते ना, पण तू ठरवशील तर. हे बघ, मी नाही का दिवस रात्र त्याच टेन्शनमध्ये राहते, रडते.
कशी काय? अगं होईल ग, तुम्ही
नाही होते अगं, खूप प्रयत्न करून बघितला मी, तो विषय सोडून दे.
हं,
तुला मी हे सांगते की मला फक्त एक मदत कर की तू आमच्या बाळाची सरोगेट बन.
हं, बोल ना. काय?
म्हणजे माझा नवरा आणि तू संबंध कर आणि जे बाळ होईल ना त्यातून ते मला दे.
अगं काय बोलतेस तू हे?
नाही नाही, आम्ही डिसिजन याच्यासाठी घेतलंय की आता तुमचे मिस्टर पण वारलेच आहेत. बरोबर ना?
हं, सोडून दिले, वारले नाही, सोडून दिले त्यांनी.
हा, नाही, मला हिने वारले सांगितलं.
ते मी त्यांना माहीत नाही आहे.
हां.
अहो, त्यांचे हजबंडना त्यांनी सोडून दिलं आहे.
हं.
अच्छा. हा, मग तेच त्याच्यामुळं नाही का ती म्हणे की ती सिंगलच राहते नाही का, घरात एकटीच असते आणि तिला पैशांची पण गरज असते.
हां, सिंगल म्हणजे
हां, मग तुझं ते टेन्शन आम्ही मिटवून टाकू.
हं.
तू फक्त सरोगेट बन आमची आणि तुझं जेवढं पैशांचं फायनान्शियल जेवढे प्रॉब्लेम असतील तेवढे सगळे मी सॉल्व्ह करून टाक. पैशांची कमीच नाही आहे ग, फक्त कमी आहे तर मूलबाळाची. आम्ही एखादं दत्तक घेतलं असतं, पण मला ना माझ्या नवऱ्याचंच बाळ पाहिजे.
मग?
अहो, तिला बोलतोय मी एखादी दत्तक घेऊन टाकू आपण.
हां, दत्तक घेतलं असेल तरी पण काही हे नाही ना.
नाही, पण मला माझ्या नवऱ्याचंच बाळ पाहिजे, तेव्हाच मी त्याला अपनावू शकेल मनापासनं. मला खूप चांगलं वाटेल जर माझ्या नवऱ्याचं बाळ असेल तर.
हो, पण मी कसं काय हे करणार?
अगं कसं काय काय त्याच्यात? तुझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते ना मी, तू फक्त तेवढं कर ना माझ्यासाठी.
बघते, मी विचार करते, पण असं नाही सांगू शकत मी डिरेक्टली काहीच.
विचार काय करायचा त्याच्यात, आत्ताच विचार कर, आत्ताच सांग तू मला.
हे बघा, जर तुम्हाला पैसे लागत असतील तर मी द्यायला रेडी आहे बघा. 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, तुम्ही जेवढे मागाल तेवढे मी द्यायला रेडी आहे.
जास्तीत जास्त आम्ही 7 ते 8 लाख रुपये देऊ शकतो तुला. बघ तेवढ्यात होतंय का तुझं? कर ना तेवढं मॅनेज माझ्यासाठी प्लीज. मी तुझ्या पुढे हात जोडते ग.
अगं हात जोडू नकोस गं, माझी मैत्रीण आहेस म्हणून तू माझ्याकडे आलीस आणि विश्वासानं आलीस, बरोबर आहे ना?
हो, ही गोष्ट मी कोणालाच नाही सांगू शकत ग. कुठे सरोगेट मदर शोधत बसायची? तू कशी, तू माझी आपली आहे, तू माझ्यासाठी सगळं काय करते. मग एवढी गोष्ट कर ना प्लीज.
हो, पण आता असं मला वाटतं की म्हणजे प्रेग्नन्सी नंतर चढ उतार काय झाला वगैरे तर मग?
अगं मी सगळं सांभाळेल ना तुला. मी माझ्या घरी नेईन, तुझ्यासाठी एक स्पेशल कामवाली बाई ठेवेल. सगळं बाळ बाळ झाल्यानंतर पण ना 7 महिने तू माझ्या घरी राह.
जोपर्यंत तू रिकवर होते तोपर्यंत. तू टेन्शन नको घेऊ त्या गोष्टीचं.
मी सांगू का थोड्या वेळाने किंवा?
नाही, मला आत्ताच ऐकायचंय, जे उत्तर असेल ते सांगून द्या आत्ताच.
त्यांचं काय म्हणणं आहे मग?
नाही.
कोणाचं?
तुझ्या मिस्टरांचं.
असं
माझे हस्बंड रेडी आहे. मी त्यांना कन्व्हिन्स केलं, मी सांगितलं त्यांना की ते माझ्यासाठी काय पण कर.
अगं तू फोर्स करतेस त्यांना, फोर्स करतेस की त्यांचंच बाळ हवंय म्हणून.
नाही नाही, तशी काय हरकत नाही.
मी फोर्स करते का तुम्हाला?
जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर मला चालेल ते.
मला आलेल्या बऱ्याच ऑफर की म्हणजे आपले शुक्राणू वगैरे असतात हॉस्पिटलमध्ये देण्यासाठी वगैरे, तर मी तेव्हा नकार दिला होता. पण कसं आता तू खरंच मला पैशांची गरज पण आहे आणि मला खरंच आई बनण्याचं भाग्य मिळते पुन्हा एकदा, तर त्यासाठी मग मी तुझ्यासाठी तयार होईन.
हं.
बट मला थोडासा अजून वेळ दे, थोडासा.
वेळ वेळ काही घेऊ नको, माझ्यासाठी तेवढं कर फक्त. आणि हे बघा, तू खरंच मान्य असेल ना तुला ही गोष्ट, तर मग आत्ताच सुरुवात करा तुम्ही. मी ते थांबते, तुम्ही जा बेडरूममध्ये.
अगं हो, तू
अगं, त्या म्हणताय ना की थोडा वेळ पाहिजे, तर मग घेऊ दे ना आता.
तू खूप विचार करतेस ना, म्हणून तू अशी अस्वस्थ झालीस.
नाही नाही नाही, अजून अजून टाइम थांबू नाही शकत मी. प्लीज तेवढं कर माझ्यासाठी, प्लीज. तुम्ही ऐका ना.
अगं तुझी माझी ओळख आहे, पण त्यांची काहीच ओळख नाही ना माझ्याबरोबर, असं झालंय ना.
ओळख करा ना मग. तुम्ही मित्रमैत्रिणी व्हा, बोला एकमेकांशी. मी थांबते ना, इथेच थांबते मी, कुठंच जात नाही मी. तुम्ही जा बेडरूममध्ये, तुम्ही टाइम स्पेंड करा, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी होतील. प्लीज तेवढं कर माझ्यासाठी.
हे बघा, आता ती तर फोर्स करते, पण तुम्हाला वाटत असेल टाइम घ्यायचा तर.
नाही, हे बघ, मी अजून टाइम नाही घालवू शकत, कारण की मला नाही का, मला आता डिप्रेशन.
अगं हात जोडू नकोस, मी तयार झालेली आहे.
हा, मग ठीक आहे, चालेल. मग तुम्ही दोघं जा बेडरूममध्ये जा तुम्ही दोघं. उठा ना.
अगं लगेच?
हा, लगेच जा ना प्लीज, उठा उठा, जा ग जा.
हा.
तुमची तयारी नसेल तर, म्हणजे आहे का तयारी?
नाही नाही, आता माझी तर आहे तयारी.
जा ना आता, काय बोलत बसले, जा जा.
पुन्हा एकदा विचार करा.
नाही, आता माझी बायको म्हणते ते तर मग करावं तर लागेलच, कारण मला ती हॅपी हवी नाही का त्याच्यामुळे.
अरे जा ना, टाइम वेस्ट नका करू तुम्ही इथे, जा लवकर जा.
हां हां, ठीक आहे, चला.
हा जा. आता माझं स्वप्न पूर्ण होऊन जाईल, आता मला पण बाळ होईल. हा. किती टाइम लागतोय ना, कधी येतील हे? मला काही राहुला जात नाही. हा, बाळासाठी तर पाठवलं मी माझ्या नवऱ्याला, पण माझं मन ना तरी धडधड करतंय.
झालं असेल का यांचं? नाही नाही, असं जाणं योग्य नाही आहे. बघूनच घेते काय वाटतं. नको नको, माझा नवरा ऑकवर्ड होऊन जाईल. ठीक आहे, बसते मी इथे. झालं का?
हो चालेल.
कसं झालं? चांगलं झालं ना? सॉरी सॉरी, मी पण काय विचारते बावटसारखी. मी जास्त एक्सायटेड झाली ना तर मला काही सुचतच नाही मी काय बोलते काय नाही. हां बरं, मग तू ऐक ना, उद्या चेक करते? नाही अगं मी काय बोलते, जाऊ दे, 15 दिवसात चेक कर बरं का. चालायचं मग आता.
बरं.
अगं थांब जरा, रिलॅक्स हो थोडा वेळ बस, म्हणजे त्यांना पण.
हां हां, थकले असतील ना.
थकले वगैरे काय नाही.
मी हवा घालू का तुम्हाला दोघांना?
अं,
तू पण थकली असेल ना?
बरं ऐक ना, मी काय म्हणतो.
हां बोला ना.
अं, मी म्हटलं की
अं, मला काय म्हणायचं होतं की म्हणजे आता तुम्ही माझ्या जवळ राहा ना, अशी पण मी एकटीच असते.
नाही ग, राहिलो असतो, पण आम्हाला पण थोडा टाईम भेटला असता ना सोबत, म्हणून मग तिकडेच बरं आहे आम्ही.
मग एकाच ह्याच्यावर शुअर कशी खात्री, म्हणजे कसं सांगू मी की म्हणजे प्रेग्नेन्सी असेलच?
नाही नाही, मी पाठवेल ना त्यांना. मी स्वतः येईल, परत घेऊन येईल मी त्यांना. तू टेन्शन नको घेऊ.
हां, म्हणजे अजून जवळ राहिलं असतं तर ओळख पण चांगली झाली असती.
नाही ग, नाही नाही. आम्ही ना असंच तिकडे राहतो ना, तर तेच बरं आहे.
का?
मध्ये मध्ये येत जाऊ ना आम्ही, तू कशाला टेन्शन घेते. मध्ये मध्ये आम्ही येत जाऊ आणि मग तेव्हा तुमचं.
पण बेबी प्लॅनिंगचा तर डिसिजन तुझाच आहे ना? मग त्यात काय आता, नवरा एवढं सोपवलंस माझ्याजवळ, मग राहायला काय हरकत आहे?
हां माझंच आहे. नाही ना, नवरा तर माझाच आहे ना शेवटी.
आहे तुझाच, बट कसं मला तरी वाटतं एका याच्यावर प्रेग्नन्सी नाही होऊ शकत असं मला वाटतंय. विचार कर.
नाही ना, मग मी काय करेल, मध्ये मध्ये मी त्यांना घेऊन येत जाईल. नाही का हो?
अगं प्रेग्नन्सी कधी असते? बाईची मासिक पाळी झाल्यानंतर 15 दिवसातच असतात ना हे सगळे प्रोसेस.
हां हां हां.
तर मग बघ, डिसिजन मी तुला सांगितला, तर आता पुढं तू विचार कर.
अरे त्यांचं बरोबर आहे ना ग.
ठीक आहे, मग आपण दोघं राहू इथे. ठीक आहे, चालेल.
दोघं राहायचं.
मला चालेल असं काही नाही, बट त्यांना चालते का?
मग काय म्हणताय तुम्ही?
कारण तुझं पण घर आहे तिकडे, कोण असतील अजून घरात रिलेटिव्ह वगैरे, तर तुला काम पण असेल ना?
अं,
नाही, आम्ही दोघंच राहतो.
हम्म, अच्छा, ठीक आहे. पण मला असं वाटतं की तुझं काही काम असेल तर तू जाऊ शकतेस.
आणि त्यांना थांबवू दे. कारण हे बघ, मी तुला सांगते, 15 दिवसात काहीतरी आपलं हे होऊ शकतं. बेबी प्लॅनिंग तुझं आहे, डिसिजन तुझं आहे. विचार कर आणि मग मला सांग. मी फोर्स नाही करत. तू फोर्स केलंस मला. त्यांना पण तूच फोर्स केलंस, बरोबर?
ऐका ना, आपण नाही का दिवसातनं थोडा टाइम येत जाऊ आम्ही, ठीक आहे?
अगं पण
जास्त दूर नाही आहे घर.
अगं ऐक ना, हे बघ, 15 दिवसाचाच म्हणजे 15 दिवसासाठीच थांबायचंय ना, तर मी थांबतो ना, तू जा.
मला काय म्हणायचं आहे, मी काय म्हणते, असं सांगून नाही ना सांगू शकत की मला म्हणजे तसं करायचं आहे आणि त्यांना पण तसं करायचं आहे.
हा ना.
मग?
ऐका ना, नाही असं नाही करू शकत मी.
हं.
चला हो तुम्ही, चला घरी जायचं आपण.
अगं पण आता सर मग काय करायचं ते सांग ना बेबी प्लॅनिंगचं.
हा करू ना आपण, रोज येते मी त्यांना घेऊन.
अगं हे बघ तू, अगं तू जा, मी थांबतो इथे.
चला ना, चला ना, ऐका ना, चला ना.
हां.
तुम्ही थांबता?
मग?
हा.
नाही हो.
कारण त्यांना पण बाळ हवं आहे ना त्यांचंच.
हा.
तर
मी कसं एकटं राहील?
कसं एकटं राहशील म्हणजे बरोबर राहशील ना? काय 15 दिवसाची तर गोष्ट आहे.
बघ आता एक तर एक वेळ डिसिजन घेतलास ना, डेअरिंग केलंस ना, तर मग आता मागं नाही हटू शकत ना.
हम्म? हम्म.
15 दिवस, फक्त 15 दिवस.
हं.
हां?
नाही नाही, 15 दिवस काय, मी एक पण दिवस नाही राहू शकत त्यांच्याशिवाय. नाही नाही, आम्ही येऊ दिवसभरात ना एक टाइम चक्कर मारत जाऊ, ठीक आहे?
हे बघ, मला तसं कधी काय करू शकते म्हणजे काय करू वाटते मी तुला नाही सांगू शकत ना. म्हणजे पहिले मैत्रिणी होतो आपण, अजून पण आहोत मैत्रिणी. पण एक वेळ अशी असते ना की पुरुष आणि स्त्री जवळ येतो काही वेळासाठी, तर त्याच्यातूनच बेबी होण्याचे चान्सेस असतात. तर ती वेळ कोणती असू शकते मी कसं सांगू, सांग बरं?
अगं त्यांचं म्हणणं बरोबर आहे. एक काम कर ना, तू जा.
हे बघ.
अहो तुम्ही काय मला पाठवाय मागे लागलेत? शांत बसा ना थोडंसं.
हा मग राहा ना, मग राहा. तिकडे काही काम असेल तर राहू शकतेस मग.
हा मी इथेच थांबते. हां थांबते थांबते.
राहू दे ना मग.
हो हो थांबते.
थोडे दिवस ती राहील आणि कंटाळून.
आपण दोघं दोघं तिघं इथंच थांबू, ठीक आहे?
इथंच थांबायचं.
हो.
तुला काम असेल तर बाहेर जाऊन ये, असं काय नाही. म्हणजे तेवढ्यात आमचं काही असेल तर आम्ही प्लॅनिंग करू.
हा अगं जाऊन ये ना तू.
हां.
हा, माझ्यावर विश्वास आहे ना तुला?
हे बघ, शेवटी नवरा तुझाच आहे.
नाही, जायचं असेल तर आपण दोघंच जाऊ, नाही तर मग इथंच राहू दोघं जण.
मग असं जर तू जर असं करशील तर मग कसं होणार आहे बेबी आपल्याला? हा, एक तर त्यांची पण इच्छा पाहिजे पाहिजे ना. हा.
तू असं काय वागते ग?
अगं मी काहीच नाही.
तुला समजत नाही का मला काय वाटतंय ते? मी माझ्या नवऱ्याला असं कसं काय सोडून जाऊ तुझ्या भरोशावर?
समजतं मला.
नवरा तर माझा आहे ना, तू फक्त सरोगेट मदर बनते. असं तुमच्या
बरोबर आहे. मग मी तुला काहीच नाही बोलली, आयुष्यभरासाठी बोललीच नाही मी. 15 दिवसासाठी जोपर्यंत बेबी होण्याचे चान्सेस असतात तोपर्यंत बोलली मी ना.
नाही नाही, तुम्ही दोघं असं जो टाइम स्पेंड करताय त्याच्यात मी पण पाहिजे ना. म्हणजे असं ठीक आहे, मी बाहेर थांबते, मी पण तर आई होणार आहे ना.
समजलं, समजलं, समजलं. हं.
असं हां.
समजलं, समजलं.
मग मी नाही जाणार. ऐक तू माझं.
नको जाऊ, राहा मग तू पण.
हां.
हां, राहा पण कसं म्हणजे थोडासा वेळ दिला तर चांगलं समजू शकते ना त्यांना मी.
हो, हो. मी थांबेल, इथेच थांबेल, मी पुढेच थांबत जाईल. तुम्ही जात जा बेडरूममध्ये.
तू बसलेलीच आहेस ना, तर आम्ही एकदा जाऊन येतो आतमध्ये.
परत.
हां, चला.
म्हणजे मला पण भारी वाटलं त्यांच्यासोबत. त्यांनी रिस्पॉन्स खूप.
बोलण्यात नका टाईम घालवू.
मी आलो जाऊन. हं?
अरे देवा, ह्या बाळाच्या मोहामध्ये मी माझा नवराच नको गमावून बसायला. काय आता काय माहिती आता. परत एकदा बघते.